आपण पोहोचलो आहोत खोडद येथील जी एम आर टी विज्ञान केंद्रामध्ये. जागतिक विज्ञान दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी दोन दिवस विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं असतं. याबद्दलची माहिती आय वनच्या माध्यमातून या अगोदर देण्यात आली होती, परंतु आज आपण पोहोचलो आहोत या ठिकाणी. या ठिकाणी जर पाहिलं तर अनेक विद्यार्थी उपस्थित राहिले आहेत. या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जे प्रयोग लावण्यात आले आहेत त्या प्रयोगासाठी असणारे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांच्या माध्यमातून सर्व माहिती मिळते. विज्ञानाची गोडी त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी यासाठी एक प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केला जातो. विद्यार्थी देखील अत्यंत लक्ष देऊन या सर्व गोष्टी ऐकतायत. जैवविविध जैव वैविध्यतेचा भाग असेल, जैवविविधतेचा भाग असेल त्याबद्दलची माहिती असेल, विज्ञानाची माहिती असेल, ऑर्गनायझेशनचे त्या ठिकाणी असणारे स्टॉल्स असतील, अनेक विद्यार्थी या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचे स्टॉल असतील, अशा अनेक माध्यमातून या ठिकाणी विविध प्रयोगांचं मांडणी करण्यात आली आहे आणि त्याची माहिती देखील अत्यंत उत्तम पद्धतीने सांगितली जाते. गेली सतरा वर्ष अविरतपणे त्याच्यातनं या सगळे प्रयत्न केले जातात. पाहूयात या सर्वच गोष्टींची माहिती आपण आज या ठिकाणी घेणार आहोत.
वगैरे अडकलं जातं. पण जे माती आहे, जे फाईन मटेरियल आहे की जे निघत नाही, तर इथं काय काय पाणी स्टेबल केलं जातं. स्टेबल केल्यावर म्हणजे आरो- आपोआप माती वगैरे खाली जाऊन बसते. इथून पुढे आपल्याला ते पाणी उचलून एरिएशन टँकमध्ये टाकायचं. एरिएशन टँकमध्ये काय होतं, त्याच्यामध्ये ऑक्सिजन मिसळला जातो. ऑक्सिजन मिसळल्यावर काय होतं, त्याच्यातले जे बॅक्टेरिया आहेत ते मारतात, सूक्ष्मजीवांची वाढ होते. तर ते बॅक्टेरिया मारण्याचं काम ते करतात. इथून पुढे आपल्याला ते पाणी फिल्ट्रेशन करायचं. आपण पाणी काय करतो, फिल्टर करून पितो म्हणतो ना आपण, पाणी फिल्टर करून आणले का फिल्टर करून प्यायचं. फिल्टर म्हणजे काय होतं, त्यामध्ये ऑलरेडी ऑक्सिजन मिसळलेला असतो आणि त्याच्यातले जे बॅक्टेरिया आहेत ते सुद्धा काढले असते. पण इथून पुढे येताना त्याच्यामध्ये हे प्रोसेस होत असताना इथं सुद्धा येईपर्यंत पाण्यामध्ये बॅक्टेरिया असतात. मग ते बॅक्टेरिया मारण्याचं काम काय करतं, ते क्लोरीन करतं. क्लोरीन जेव्हा पाण्यामध्ये मिसळलं जातात त्यामध्ये जर इथून काही चुकून जर राहिलेलं बॅक्टेरिया असेल तर ते नष्ट होण्याचं काम करतं. बॅक्टेरिया आपण तुरटी सुद्धा वापरतो. जर बॅक्टेरिया
पृथ्वी स्वतःच्या आसाभोवती फिरते हे अठराशे एकावन्न सालापर्यंत त्याच्याबद्दल सायंटिफिक प्रूफ कुठलं तर नव्हतं. तर फुको नावाच्या एका सायंटिस्टनी पॅरिसमध्ये एक असे सगळीकडे बोर्ड लावले की पृथ्वी स्वतःच्या भोवती फिरते हे बघायचं असेल तर तुम्ही चर्चमध्ये या. आणि त्यांनी काय केलं की एक सत्तावन्न मीटर छप्पन मीटर लांब असे एक वायर घेतली, त्याला अठ्ठावीस किलोचा गोळा लावला आणि ते असं असं ह्याच्यासारखं ऑसिलेट केलं. आणि आता बघा, ही पृथ्वी आहे, आपण मध्ये स्पेसमध्ये आहेत, आपल्याला असं वाटतं की ऑसिलेट असं करताय, ह्याला नव्वद डिग्री, पण ही पृथ्वी फिरवल्यावरती बघा त्यांनी दिशा बदलली असं वाटेल. ऍक्च्युली त्यांनी दिशा बदललेली नाही आहे, फिरलाय काय तर पृथ्वी हे जसं ऑसिलेट करत होतं तसंच करताय, फिरते पृथ्वी. तर ह्याच्यावरनं असं कळतं की पृथ्वी स्वतःच्या आसाभोवती फिरते. असं फुकट पेंडुलम आयुकामध्ये पुण्याला लावलेलं आहे, पण ते प्रत्यक्ष, पण हे इन्स्टंट फुको पेंडुलम आहे. हाच फुको जर विषुववृत्तावरती जन्माला आला असता ती उभी पृथ्वी होती ती आडवी केली, आणि हेच पेंडुलम जर असं फिरत असतं आणि ती पृथ्वी किती फिरवली असती तरी त्यांनी दिशा बदलली नसती. मग विषुववृत्तावरती गेला तर ते पेंडुलम आहे त्याच प्लेनमध्ये फिरत आहे. नॉर्थ पोलवरती चोवीस तासात आणि आयुकालामध्ये त्या एक रोटेशन करायला पंच्याहत्तर तास सोळा मिनिटं लागतात. तिथे आपला पुण्याचा आपला असंच पेंडुलम आहे. आता आपण दुसरं बघणार आहोत, हे गायरोस्कोप बघणार आहोत. हा गायरोस्कोप म्हणजे काय, तर एखादी वस्तू जर गोल फिरत असेल जर गोल फिरत असेल तर ती त्याचा आस कायम त्याच बाजूला ठेवते. तर आपण आता हे फिरवूया. ह्याच्यासाठी मी हे फिरवणार आहे. आता बघा, हा आस त्याचा तसाच राहील. ही रिंग बदलतील पोझिशन, पण आस आस बदलणार नाही. आस जसा पूर्व पश्चिम आहे तसाच राहील. त्याला किती रोटेट केलं तर तो हे बदलेल. हा गायरोस्कोप आपण जे काही सॅटेलाइट पाठवतो, रॉकेट पाठवतो किंवा आपण चंद्रयानवरती असे तीन गायरोस्कोप होते, दिशा निश्चित करण्यासाठी गायरोस्कोप वापरला जातो.